पॅकिंग मशीन आहे का हे?
हा, हे कुल्फी पॅकिंग होतं पूर्ण ऑटोमॅटिक. हा रोल आहे इथं. रोल असा इकडून इथं इथपर्यंत येतो. हा पूर्ण खालून असा, हा इथून असा फिरून येतो असा होऊन इथून याच्यातून पुढून कुल्फ्या इथं पाठीमागे सर्व करायच्या, त्या पुढे येऊन इथं कटिंग होऊन इथून बाहेर पडतात.
अच्छा. इकडं फ्रीज आहेत आपले.
हे कुल्फी मशीन आहे, हे फ्रीज आहे. माल तयार केल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवतो, त्यानंतर पॅकिंगला घेतो, पॅकिंग होऊन कोल्ड रूमला जातो.
ओके. नमस्कार, माझ्या समवेत आहेत अवधूत डेअरी अँड प्रोडक्ट्सचे सर्वेसर्वा. नाव काय?
गिरीश राजेंद्र केंद्रे.
गिरीश केंजळे. तर गिरीश भाऊ, तुम्ही बीटेक ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि आपण व्यवसायाला सुरुवात केली.
नमस्कार, माझं नाव गिरीश राजेंद्र. हो सर.
तर कशी सुरुवात झाली व्यवसायाला याच्याविषयी?
2000 आम्हाला ॲग्रिकल्चर, बीटेक ॲग्रिकल्चरमध्ये लास्ट सेमला एंट्रन्सशिप असते. त्यावेळी एंट्रन्सशिप करताना डेअरी आम्ही विषय निवडायचा असतो, त्यावेळी आम्ही डेअरी निवडलेला आम्ही वैयक्तिक.
बरं.
आणि मग एंट्रन्सशिपमध्येच आवड व्यवसायाची पहिल्यापासून असल्यामुळं डेअरी व्यवसाय करायचाच होता. म्हणजे डिग्रीला ॲडमिशन घेतानाच हे ठरवलं होतं की व्यवसायच करायचे.
बरं.
त्यामुळे मग डिग्री झाल्यानंतर 18 साली गणेश जयंती गणपती बसतात त्या दिवशी आपण खवा प्रोडक्शन चालू केलं.
बरं.
बेसिक एक सिम्पल गॅसवरची मशीन घेतलेली 120 लिटरची, त्याच्यावर खवा चालू केला.
अच्छा.
त्यानंतर मेन प्रोडक्ट आपलं युनिक प्रोडक्ट जे होतं ते कुल्फी होतं, जे आपल्याला आधी त्याला बेस असतो खवा, तो आपण बेसिक खवा चांगला मिळाला तर कुल्फीला क्वालिटी चांगली निघते.
अच्छा. बरोबर आहे. बरं.
त्यामुळे आपण आधी खवा प्रोडक्शन चालू केलं. त्यानंतर
कुल्फी कधी सुरुवात केली कुल्फी?
9 फेब्रुवारी 2019ला आम्ही कुल्फी चालू केली.
अच्छा.
हां, एक 6 महिन्यांनी खव्यामध्ये कमांड आल्यानंतर खव्यावर जरा क्वालिटी वगैरे निघायला लागल्यानंतर कुल्फी. आणि मग त्यानंतर आपण पहिल्यांदा ब्रँड नेम रजिस्टर वगैरे काय नव्हता, फक्त सुरुवात केलेली.
हं, हं.
मग त्यानंतर हळूहळू प्लांट वाढवत कोल्ड रूम वगैरे, generator, kulfi machine, packing machine अशा घेतल्यानंतर मग आपलं firm name Avadhoot food and dairy products आहे. आणि त्या अंडर आपण एक वासू लोगो सिलेक्ट केला, ब्रँड नेम, आणि त्यावर आपण आता काम करतोय.
बरं. अच्छा. बरं. मार्केटमध्ये क्वालिटी फार महत्त्वाची असते.
हो हो, क्वालिटीच्या जीवावर सगळं चालतंय.
म्हणजे आपण खव्याच्या उत्पादनापासून सुरुवात केली, त्याच्यानंतर कुल्फीला पण डिमांड चांगली आहे.
हो, डिमांड आहे. आणि कुल्फीवर आपण मार्केट कॅप्चर केलं, कारण युनिक प्रोडक्ट होतं. त्याच्या अगोदर कुल्फी हा व्यवसाय फक्त युपीवाले भैया लोक करायचे आणि राजस्थानी लोक.
बरं. बरं.
कुल्फी हा व्यवसाय प्रामुख्यानं आपल्या इथल्या लोकांचा होता, पण तो एवढा म्हणजे सगळीकडे माहीत नव्हता किंवा करत नव्हते लोक.
अच्छा.
आता कोरोनानंतर त्याचं प्रस्थ वाढलंय कुल्फी व्यवसायाचं, ट्रेनिंग वगैरे देतात.
बरं, बरं.
पण अगोदर आम्ही ज्यावेळी कोरोनाच्या आधी ज्यावेळी मार्केटला होतो त्यावेळी सुरुवात फक्त त्यावेळी आपल्या भागामध्ये सातारा जिल्ह्यात तर सगळे व्यावसायिक हे भैया लोकच होते आणि राजस्थानी लोक.
बरं. म्हणजे आपण बीटेक केल्यानंतर आपल्याला जॉब हवा आहे वगैरे असा विचार न करता.
त्यामुळं नाही, व्यवसाय आमच्या आजोबांनी वडिलांनी दूध संकलन चालू केलेलं, म्हणजे आमचा हा पारंपरिक व्यवसाय असल्यासारखंच आहे.
बरं.
त्यावेळी कृष्णा नदी पूल नव्हता, त्यावेळी सुद्धा आजोबा रजताद्री हॉटेल साताराला दूध द्यायचे आणि या भागातला सगळा भाजीपाला रजताद्रीच्या हॉटेलचे मालक आजोबांना नावाने ओळखायचे.
बरं. बरं, बरं.
म्हणजे ते दूध व्यवसाय पारंपरिकच असल्यासारखं होतं.
बरं, बरं, बरं.
आणि मग 12वी नंतर बीटेक ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घेऊन व्यवसायातच सुरुवात करायची होती.
म्हणजे आपण जे काही करतो त्याच्यामध्ये यश मिळतंय आपल्याला, त्याच्यामुळे समाधान.
हो, हो. पहिला प्रवास खडतर होता.
हां, हां, हां.
<laughs> 3 वर्ष जे म्हणतात ना 1000 दिवस, ते अगदी खरं आहे.
अच्छा. व्यवसायातलं सातत्य फार महत्वाचं असतं.
हो, खूप महत्वाचं आहे. पेशन्स आणि कंटिन्युटी ह्या दोन गोष्टी. मार्केटला आता कोरोनानंतर एवढे व्यावसायिक वाढले 22 पासूनच, पण तरी पण आम्ही आहे, थांबलोय, सर्व्हिस.
अच्छा.
आणि महत्वाची गोष्ट, मार्केटला लोक आल्यानंतर नवीन व्यावसायिकाला कॉस्ट कटिंग किंवा कॉस्टिंग माहीत नसतं.
बरोबर आहे.
म्हणजे तो काही लेलजाव करून रेट पाडतो वगैरे मार्केट कॅप्चर करण्यासाठी. अशा परिस्थितीमध्ये टिकून राहणं आणि इथपर्यंत पोहोचणं खूप खूप गरजेचं आहे. आणि महत्वाचं थांबणं. म्हणजे असे मार्केटला एक वेळ अशी होती की रेटमुळं आमचा माल क्वालिटी असून एवढे जुने आम्ही असून लोक घेत नव्हती, का तर तिकडं रेट कमी मिळायचा.
बरं.
पण एकदा खाल्ल्यानंतर क्वालिटी काढणं किंवा त्या क्वालिटीची त्या कॉस्ट बसवणं त्या MRP मध्ये, तर आपल्याकडे 10 रुपये MRP म्हणजे सगळ्यात सर्रास चालणारी गोष्ट आहे.
बरोबर आहे. अच्छा.
10 रुपयाचा कुठलाही प्रोडक्ट लोकांना घरी 10 न्यायला किंवा मित्रांना सोबत खाऊ घालायला पण काय वाटत नाही.
बरोबर आहे. हां, काय वाटत नाही अजिबात.
हा, त्यामुळं त्यामध्ये ती कॉस्टिंग आणि क्वालिटी बसवणं हे नवीन आलेल्या प्रतिस्पर्धींना एवढं जमत नाही.
हां. म्हणजे सुरुवातीला ते करतील, पण सातत्य टिकवणं फार अवघड असतं.
हा, सातत्य आणि सर्व्हिस. जे आम्ही फोन केला तरी समजा मोठी गाडी रूटवर नसली तर एखाद्याची ऑर्डर असली तर बॅगमध्ये टू व्हीलरवर माल नेऊन देतो. हे जे क्विक ऍक्शन आहे किंवा, आणि हे कसं असतं, 4 महिन्याचा धंदा असतो.
बरोबर आहे.
4 महिन्यामध्ये एक एक मिनिट किंवा तो दिवस महत्वाचा असतो गिरायकांना. त्या दिवशी माल विकायला नसला तरी तेवढं त्यांचं नुकसान होतं, फ्रीज चालू असतो वगैरे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
अशा वेळी सर्व्हिस सेक्टर आणि क्वालिटी ह्या दोन गोष्टीमुळं आपण टिकून आहे.
बरं, आपला माल कुठे कुठे पाठवतो आपण?
आपले 13 डिस्ट्रीब्युटर आहेत आणि एक सुपर स्टॉकिस्ट आहे.
13. बरं.
आपला कराडला माल जातो, सातारमध्ये तर सगळीकडेच जातो, दहिवडीपासून अगदी पाचगणी, सुरूर, इकडं मेढा वगैरे सगळीकडे जातो, केळझर. कराडमध्ये एक डिस्ट्रीब्युटर आहे, रत्नागिरीला आता चालू केलाय, उल्हासनगरमध्ये एक चालू केलाय, उल्हासनगर 4 मध्ये. आणि आता आपण नवीन घनसोलीमध्ये काम करतोय डिस्ट्रीब्युटर सोबत.
घणसोलीमध्ये.
हा, घनसोलीमध्ये चालू करायचा विचार आहे. आणि बाकी मग कोल्हापूरला एक बघायचं चालू आहे.
या व्यवसायात कोणाकोणाची मदत होते आपल्याला?
व्यवसाय पूर्ण कुटुंबाचे. पहिलं तर आम्हाला रोज म्हणजे कामगार मिळतच नव्हते.
बरं.
पहिलं एक वर्ष तर 2019 फक्त घरातल्यांनी काम केले. एकही बाहेरचा कामगार होता. लहान भाऊ आहे, तो मार्केटला माल टाकायला जायचा, मी दूध बनवून कुल्फ्या काढायचो. आई वडील संध्याकाळी शेतातून आलं ते मदत करायचे. आजोबा होते त्यावेळी, आता हयात नाहीयेत. आजी अजून आहे, आजी अजून पण बाहेर दुकान, मी नसतोच बाहेर कुठे गेलो की आजीच दुकानावर लक्ष ठेवते. जे पूर्ण कुटुंबाचा मिळून हा व्यवसाय असल्यासारखा आहे.
हं.
आता ठीक आहे, आता नंतर नंतर जसं काम वाढलं, कामगार ठेवले, गावातल्या 4-5 लेडीज आहेत, युपीवाले 2-3 मुलं आहेत.
हं.
म्हणजे सुरुवात ही कुटुंबाच्या सहाय्यानंच, कुटुंबाच्या मदतीनंच झालेली.
बरं. बरोबर. म्हणजे मार्केटमध्ये जशी डिमांड असेल त्या पद्धतीने आपण ते द्यायचा प्रयत्न करतोय आपण.
वाढवत गेलो. हो हो.
प्रोडक्शन किती आहे आपलं आता?
आता 10 वाला प्रोडक्ट आपला पर डे 11-12 हजार आहे आणि 20 वाला आता चालू केलाय पेरू आणि ड्रायफ्रूट मध्ये.
चांगलं.
अजून हा आहेत ना आपले फॅमिली पॅक पर्यंत पोहोचायची सुविधा आहे, आपला विचार आहे.
भविष्यामध्ये आणखी काही वेगळे संकल्प असतील?
म्हणजे जसं आईस्क्रीम मध्ये व्हरायटी ऑफ प्रोडक्ट आहेत, आणि लोकांना आईस्क्रीम जेवढे इझिली माहित आहे, लोक गेलं की बटरस्कॉच, व्हॅनिला फ्लेवर जसे हक्काने मागतात किंवा लगेच मागतात, तसा कुल्फीमधले फ्लेवर आणि कुल्फी लोकांपर्यंत पोहोचावी. कारण आईस्क्रीम किती झालं तरी फ्रोझन डेझर्ट आहे. रिअल मिल्कमध्ये काम करणारे अख्ख्या भारतामध्ये 1000-1500 कंपन्या असतील, त्यामधले 4 ते 5 जण फक्त आहेत 10वाल्या 20वाल्या प्रोडक्टमध्ये.
बरोबर.
रिअल मिल्क आहे, बाकीच्या कंपन्या तर सगळे जर काम करत असतील तर ते मग कॉस्ट त्यांच्या त्या प्रोडक्टची 100च्या वरचे. पण आपण 10 कुल्फी असा प्रोडक्ट आहे जो 10 मध्ये आपण रिअल मिल्कमध्ये काम करतोय.
बरोबर. बरं, बरं.
हा, बाकीच्या ह्या कंपन्या 10 मध्ये कोणाचंच रिअल मिल्कमध्ये काम नाही. 10 रुपयाच्या प्रोडक्टमध्ये आपण ते काम करतोय.
अच्छा.
मग ते लोकांपर्यंत इझिली आहे. खायचं तर पौष्टिक खा, हे म्हणणं आहे आपलं. कारण 10 रुपये दूध, खवा, साखर.
बरोबर आहे.
आता साखरला पण पर्याय केमिकल आले, जे 2 आणि 3 थेंब टाकले की 10 किलो साखरेचं काम करतं.
बरोबर आहे. अच्छा, अच्छा.
तरी आपण जे काय असेल ते नैसर्गिक प्रोडक्ट वापरून, नॅचरल ॲग्रिकल्चर प्रोडक्ट वापरून प्रोडक्ट बनवतोय आपलं फायनल प्रोडक्ट.
ॲक्चुअली दूध व्यवसायाला आपल्या म्हणजे तुमचे आजोबा असतील त्यांनी सुरुवात केली.
हो.
पण त्याच्यानंतर पुन्हा डेअरी प्रॉडक्ट बनवण्याचं
हा, आजोबांनी फक्त एक सुरुवात म्हणजे दूध गोळा करणे आणि एका डेअरीला घालणे.
संकलन करणं, पण तुम्ही
पण तो वारसा आम्हाला मिळाला, त्यांनी काम केलेलं आणि त्यांनी एक फाउंडेशन तयार केलेलं.
वारसा मिळाला.
आम्ही फक्त त्याच्या उभं राहिलोय.
बरोबर आहे.
नवीन आधुनिक तंत्रज्ञानाची जोड धरून एक एक प्रोडक्ट वाढवून मार्केट कॅप्चर करण्यापर्यंत.
हं, हं. म्हणजे आपल्याला नोकरी नाहीये म्हणून युवकांनी हताश न होता वेगळ्या काही वाटा शोधल्या पाहिजेत.
नक्की नक्की व्यवसाय फक्त पेशन्स ठेवले पाहिजेत, व्यवसाय युनिक शोधला पाहिजे किंवा व्यवसाय रेग्युलर जर असला तरी त्यात युनिक काय देता येईल.
Yes sir.
किंवा आता जसं ब्लिंकिट नुकतंच आलंय मार्केटला, 10 मिनिटांमध्ये लोकांना किराणा माल पोच करते.
बरोबर आहे.
पाणी बॉटल जसं एक उदाहरण आम्हाला आमचे गुरु व्यवसायातले सांगायचे की पाणी आधी सगळीकडे पृथ्वीवर होतं, पण बाटलीत भरून विकणाऱ्यांना ते डोकं लावलं. आज कितीतरी लाखो कंपन्यात पाणी बॉटल.
बरोबर आहे.
म्हणजे प्रोडक्ट तुम्ही लोकांच्या ज्या दैनंदिन सुविधा आहेत, दैनंदिन ज्या गरजा आहेत, त्या गरजा तुम्ही लोकांना कुठल्या पद्धतीनं देताय ते फक्त तुम्हाला कॅप्चर करता आलं की झालं.
बरं, बरं. कसं पोहोचतोय आपण?
काय लय अवघड गोष्ट नाही. व्यवसायात पेशन्स ठेवणं, तुम्ही लोकांना काय हवंय ते योग्य वेळेत. आता तर सर्व्हिस सेक्टरमध्ये एवढी कामाची गरज आहे, लोक सर्व्हिस सेक्टरमध्येच नाहीयेत.
अच्छा.
म्हणजे व्यवसाय नाहीत असं नाही, नोकऱ्यांपेक्षा जास्त व्यवसाय आहेत. बीव्हीजी जे आहेत, हा शोधलं पाहिजे.
फक्त शोधले पाहिजेत आपण.
बीव्हीजी जे एवढं मोठं कशामुळे झालं? Service sector.
बरं.
आज मोठमोठे डॉक्टर मिळतील, इंजिनियर मिळेल, पण तुम्हाला सर्व्हिस इस्त्रीवाला, हेअर कटिंगवाला किंवा अजून कितीतरी लोकांना दैनंदिन गरजा आहेत ज्या सर्व्हिस सेक्टरमध्ये मोडतात.
अच्छा.
असे खूप व्यवसाय आहेत, मुलांनी फक्त ते शोधले पाहिजेत, केलं पाहिजे.
युवकांना हा सल्ला असेल तुमचा आणि तुमच्या
हो, नक्की नक्की. व्यवसाय खूप आहेत, नोकऱ्यांपेक्षा जास्त व्यवसाय आहेत, फक्त तुम्ही ते शोधले पाहिजेत आणि केलं पाहिजे. आणि आता पहिल्यासारखं राहिलं नाही, 11 आलुतेदार 12 बलुतेदार, ज्याचा व्यवसाय त्याला दिलेला तोच, माळी माळ्याचाच करायचा, कुंभार कुंभाराचाच करायचा, असं राहिलेलं नाही. आता कुठलाही व्यवसाय कोणीही करू शकतं. तो एक प्लस पॉईंट झाला आपल्या पिढीला. त्यामुळे
तुमच्या पुढील व्यवसायाला शुभेच्छा आहेत.
Thank you.